आपलेआरोग्यआपलीजबाबदारी. आरोग्य टिप्स, डॉक्टरांचे मार्गदर्शन, आजार, उपचार, योगा, व्यायाम, आरोग्य चाचण्यांची माहिती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, एका शिक्षिकेची कथा आहे ज्यांनी आयुष्यभर इतरांना ज्ञान दिलं, पण स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी वेळच मिळाला नाही. कौटुंबिक जबाबदाऱ्या, शिक्षण क्षेत्रातील ताण आणि अनेक अडचणी, त्यामुळे वाढलेलं वजन, झोप न लागणे, झोपेच्या गोळ्यांवर अवलंबित्व आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होणे हे सगळं त्यांच्या जीवनाचा भाग बनलं होतं. पण मग त्यांनी घेतला बदलाचा निर्धार, जॉईन केला Priya Fitness Yoga class आणि आज वजन कमी, झोप नैसर्गिक, गोळ्यांचा निरोप आणि काम करण्याची ऊर्जा दुप्पट. ही आहे शिक्षिका Anita Maruti Khadke यांची प्रेरणादायी गोष्ट. जाणून घ्या कसा झाला हा बदल आणि तुम्हीही होऊ शकता त्याचा भाग. व्हिडिओला Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका.
नमस्कार, मी Anita Maruti Khadke, जिल्हा परिषद प्रशाला भादा येथे माध्यमिक शिक्षिका आहे. हा क्लास जॉईन करण्यापूर्वी माझ्यावर खूप मोठा आघात झालेला होता, कारण म्हणजे कौटुंबिक आघात असल्यामुळं मी त्या आघातापासून सावरू शकले नाही. माझं त्या पिरियडमध्ये वजन पण खूप वाढलेलं होतं, सत्तरच्या पुढं वजन गेलेलं होतं. आणि मग अशा वेळी मला झोपेची गोळी घेतल्याशिवाय झोप येत नव्हती. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम माझा हा होता. दिवसातून मी दोन गोळ्या घ्यायची झोपेच्या, डॉक्टरांना न विचारता सुद्धा मी कधी कधी गोळ्या घेतलेल्या आहेत, कारण मला झोप आली नाही तर मग दुसऱ्या दिवशी मी उभं टाकू शकत नव्हते, कारण उभं टाकल्याशिवाय मी माझ्या लेकरांसाठी नोकरी करणं मला अपरिहार्य होतं. त्यामुळं मग या क्लासेसला मी जॉईन झाले. जॉईन झाल्यानंतर मला इथं लक्षात आलं की या क्लासेसमध्ये आनंद, योगा, झुंबा, अरोबिक्स अशा अनेक गोष्टी, ॲक्टिव्हिटीज इथं घेतल्या जातात. त्यामुळं माझं मन फ्रेश झालं, ताणतणावविरहित जीवन झालं, कारण sound mind is sound body. मी घरातही व्यवस्थित लेकरांसोबत मला माझी जबाबदारी कळू लागली की मला माझ्यावर लेकरं डिपेंड आहेत आणि शाळेमध्ये माझ्यावर शाळेचे लेकरं डिपेंड आहेत, म्हणून मी फ्रेश झाले. आणि मग अजून दुपटीनं मी कामाला लागले, दुपटीनं मी काम करू लागले. आणि मला असं वाटलं की हा क्लासेस करणं फार अत्यावश्यक आहे माझी, त्यामुळं गोळीसुद्धा बंद झाली. आणि आज रोजी मी माझं वजनही कमी झालं, तणावमुक्तही राहिले, प्रसन्नही राहते, दररोज घरामध्येही माझ्या लेकरांशी चांगला संवाद करते आणि शाळेमध्ये सुद्धा मी दररोज म्हणजे शिकवणीचे आठ आठ तास, सात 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 तास मी वर्कआउट करते. आणि प्रिया फिटनेसमध्ये संध्याकाळी सहा वाजता येऊन सुद्धा मी फ्रेश माइंडनं वर्कआउट करते. याचा परिणाम असा होतो की माझ्यासारखी जी परिस्थिती आहे लातूरमधल्या सर्व महिलांमध्ये सुद्धा असू शकते. महिलांना घर, नोकरी, नोकरी नसेल तरी सुद्धा घरातल्या सर्व जबाबदाऱ्या म्हणजे आई ही सगळ्या घराची करती धरती स्त्री असते, तिच्याशिवाय घर म्हणजे उभं टाकू शकत नाही. म्हणून घरातल्या प्रत्येक आईनं विचार केला पाहिजे, माझ्याशिवाय घर नाही. कारण आपण जर आपण घरामधल्या फ्रीजची सगळ्या गोष्टीची जशी काळजी घेतो तशी शरीराची पण काळजी घेतली पाहिजे, तरच आपलं कुटुंब सशक्त राहणार आहे. कुटुंब सशक्त असेल तर लातूर सशक्त राहणार आहे, लातूर असेल तर देश राहणार आहे. अर्थातच सर्व महिला जर सशक्त असतील तर आपली भारतभूमी सशक्त राहणार आहे. म्हणून सर्व महिलांना, लातूरकरांना अशी विनंती आहे की सकाळी उठून दररोज फिरायला जा. फिरणं शक्य नसेल तर अशा प्रकारचे झुंबा, अरोबिक्स, डान्स, योगांचे क्लासेस जॉईन करा. म्हणजे आरोग्य सांभाळा, जीवन सांभाळा.
Okay, thank you.